नमस्कार. ब्रह्मविद्या माऊलीला आणि शिनलकर सरांना माझे कोटी कोटी प्रणाम. मी डॉक्टर शुभांगी अनंतकुमार डिकोळे, राहणार पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथून आहे. ब्रह्मविद्या क्लासची माहिती मला माझ्या मामी सौ निर्मला अशोक लिंगे यांनी दिली. तू हा क्लास जॉईन कर असं म्हणत त्यांनी माझा नंबर शिनलकर सरांना व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करायला लावला. मला वाटतं साधारणपणे 12व्या वर्गाचा तो 6वा 7वा आठवडा असेल. मी दुपारची लिंक आल्या, 3 वाजताची लिंक आल्यानंतर कधीतरी जॉईन व्हायची. शिनलकर सरांचे मार्गदर्शन खूप छान आहे हे लक्षात आले. सर्वात मोठे कुतूहल तर सरांना भंडावून सोडणाऱ्या, प्रश्न विचारून भंडावून सोडणाऱ्या स्त्रियांचे आणि त्यांच्या छोट्या छोट्या त्याच त्या प्रश्नांना अतिशय समजावून शांतपणे उत्तर देणाऱ्या शिनलकर सरांच्या सहनशीलतेचे होते. शिनलकर सरांच्या शिकवण्याच्या पद्धतीकडे मी आकर्षित झाले आणि 13वा क्लास मी जॉईन केला. माझ्या आईसह हा क्लास मी करू लागले. साधारणपणे 7 आठवडे मी हा क्लास केला, परंतु पुढील 4 आठवडे काही कारणास्तव मी हा क्लास पूर्ण करू शकले नाही. एवढे अनमोल मार्गदर्शन माझ्याकडून घ्यायचे राहून गेले याची खंत मनामध्ये होती. म्हणूनच 14व्या वर्गामध्ये मी माझे पती डॉक्टर अनंतकुमार डिकोळे आणि माझी बहीण राजकमल हेलकर यांच्यासह ॲडमिशन घेतली. ब्रह्मविद्या ही विचारांची आणि श्वासाची साधना आहे हे समजले. तुम्ही जसा विचार करता तसे तुम्ही होता. तुमची गीता तुम्हीच लिहायची आहे. द्यायला शिका आणि सोडून द्यायला शिका. रंगूनी रंगात रंग माझा वेगळा, गुंतूनी नात्यात पाय माझा मोकळा, असं चिकूच्या बीप्रमाणे संसारामध्ये राहा. हे सर्व मार्गदर्शन शिनलकर सरांच्या तोंडून ऐकताना त्यांचा प्रत्येक शब्द हा हृदयाला भिडायचा, मनामध्ये खोलवर रुजला. आईच्या मायेनं त्यांनी प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली. काही वेळा गोष्टी सांगून तर काही वेळा घडलेल्या घटना सांगून त्यांनी ब्रह्मविद्येचा प्रत्येक विचार हा सर्व साधकांच्या मनामध्ये ठसवला. दुपार झाली की वर्ग सुरू होण्याची ओढ लागायची. सर्व सहशिक्षक अतिशय मन लावून त्यांची जबाबदारी पार पाडायचे. पार्टेताईंचा प्राणायाम, गोडसे सरांचा आकुंचन व्यायाम, ज्योतिताईंचे श्वसन प्रकार करून दाखवण्याची पद्धत, योगिताईंचे वर्ग संपन्न होण्याची प्रार्थना आणि सरांना वेळोवेळी होणारी मदत, प्रसादिताईंचे लिखाण आणि सुरुवातीचे व्यायाम प्रकार, निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षीताईंचे साधकांच्या समस्यांना सांगण्यात येणारे घरगुती उपचार सर्वच काही मनाला भावणारे होते. आपणही सहशिक्षक व्हावे असे वाटू लागले. हा वर्ग केल्याने मी श्वसन प्रकार शिकले. सध्या मी हे श्वसन प्रकार विश्रांती पाठासह रोज करत आहे. करोनानंतर माझ्या पाठीमध्ये मध्यभागी मध्येच तीव्र वेदना व्हायच्या, त्या 100% बंद झाल्या. कमरेचे दुखणे बंद झाले. वजन 5 किलो कमी झाले.
सर्वच नाती हवीहवीशी वाटायला लागली. ब्रह्मविद्येने वर्तमानात तरुण होऊन जगायला शिकवले. त्यामुळे भूतकाळातील वाईट घटना आठवून मनाला येणारी उदासीनता आणि भविष्याच्या चिंतेमुळे मनात माजणारे काहूर शांत झाले. चांगुलपणावरचा विश्वास वाढला. अतिशय सहज सर्वांना माफ करता येऊ लागले. छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा कृतज्ञ होऊ लागले. जलोपचार साधनेत सहभागी झाल्यानंतर तर मनावरचा ताबा आणखीनच वाढला. योगिताताईंच्या प्रेरणेमुळे जलसाधना मी करू शकले. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर हे शब्द तर अंतःकरणापासून कितीतरी वेळा दिवसातून उच्चारले जातात. माझ्यामध्ये फार मोठे बदल झाले. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, म्हणजेच माणसाचा स्वभाव मरेपर्यंत बदलत नाही, हे विधान असत्य आहे हे ब्रह्मविद्येने सिद्ध करून दाखवले. अनेक साधकांच्या प्रतिक्रियेतून हे लक्षात येते. अशा या अनमोल ब्रह्मविद्येची माहिती निर्मलाताई लिंगे यांनी मला दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. तसेच ब्रह्मविद्येचा हा प्रत्येक विचार माझ्या अंतःकरणामध्ये खोलवर रुजवणाऱ्या पितृतुल्य शिनलकर सरांचे आणि सर्व सहशिक्षकांचे मी कृतज्ञतापूर्वक आभार मानते. हरिहर ओम.